बसवर ट्रक आल्यामुळे शिवसाई बस कोसळली. 33 प्रवासी सुखरूप बचावले. मलकापूर डेपोची गाडी MH 06 3561 Malkapur संभाजीनगरसाठी 33 प्रवासी घेऊन निघाली होती. मोताळाजवळील परडा फाट्याजवळील वळणावर ट्रक बसवर आल्यामुळे प्रवाशांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये शिवसाई रस्त्याच्या कडेला कोसळली. दरम्यान चिखल असल्यामुळे ब्रेकही लागले नाही. कडेला मोठे झाड असल्यामुळे प्रवासी सुखरूप बचावले. वाहक RR Karangale यांना किरकोळ इजा झाली. पोलीस, परिसरातील नागरिक तथा आझाद हिंद संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वेळेवर मदत कार्य केल्यामुळे जीवितहानी टळली. प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली असून चालक SA Borde व वाहक RR Karangale बसवर कार्यरत होते. जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे.
ट्रक अंगावर आले आणि थोडं ब्रेक मारलं, वल्ल्या पावसामुळं गाडी खाली वळण्यात आली आणि गाडी रोडच्या खाली गेली.
सुखरूप आहेत सर्व प्रवासी?
हो, सर्व सुखरूप आहेत.
किती प्रवासी होते?
मार लागलेले 33 प्रवासी होते, पण 27 होते. दोघं जण दवाखान्यात नेले.
अच्छा, कुठून कोणत्या डेपोची गाडी आहे?
मलकापूर डेपो.
मलकापूर.
यांच्या पण.
संपर्क करा.